श्री स्वामी समर्थ. एक फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी येणारी माघपौर्णिमा ही अत्यंत दुर्मिळ आणि फलदायी ठरणार आहे. तब्बल एकशे बासष्ट वर्षानंतर या दिवशी रविपुष्य आणि सर्वार्थ सिद्धियोगाचा सुवर्ण संगम होत आहे. या विशेष पर्वाचे महत्त्व आणि त्या दिवशी करायचे तीन प्रभावी उपाय आपण पाहणार आहोत. ज्योतिषशास्त्रानुसार रविवारी येणारा पुष्य नक्षत्र योग म्हणजेच रविपुष्य योग हा सर्व कार्यात यश देणारा मानला जातो. यंदा एक फेब्रुवारी रोजी पहाटे पाच वाजून बावन्न मिनिटांनी पौर्णिमा तिथी सुरू होत आहे. या दिवशी रविपुष्यासह सर्वार्थ सिद्धियोग जुळून आल्याने याचे आध्यात्मिक महत्त्व कित्येक पटीने वाढले आहे. या महायोगाचा पूर्ण लाभ घेण्यासाठी पुढील तीन उपाय आवर्जून करावेत. एक. स्नान आणि नामस्मरण. यामुळे नकारात्मकता दूर होईल. पौर्णिमेच्या दिवशी सकाळी स्नानाच्या पाण्यात थोडे गंगाजल आणि काळे तीळ टाकावे. स्नान करत असताना ओम वैष्णवे नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. काळे तीळ नकारात्मकता शोषून घेतात, तर गंगाजल आणि विष्णू मंत्राच्या प्रभावाने तुमच्याभोवती एक सकारात्मक ऊर्जावलय तयार होते. दोन. गुळदान. यामुळे सूर्यतेजाची प्राप्ती होते. रविपुष्य योगाचा स्वामी सूर्य आहे. तुमच्या कुंडलीतील रवी ग्रह बलवान करण्यासाठी आणि समाजात मानसन्मान मिळवण्यासाठी हा उत्तम दिवस आहे. या दिवशी जवळच्या मंदिरात जाऊन गरजू व्यक्तीला गुळदान करावा. या उपायामुळे तुमचे व्यक्तिमत्व अधिक प्रगल्भ होते आणि आत्मबळ वाढते. तीन. चंद्राची शीतल छाया. यामुळे आरोग्याचा अमृतयोग वाढतो. पौर्णिमेच्या रात्री तांदळाची खीर तयार करावी आणि ती काही वेळ चंद्रप्रकाशात ठेवावी. असे मानले जाते की माघ पौर्णिमेच्या रात्री चंद्राच्या किरणांमधून अमृत वर्षाव होतो. ही खीर ग्रहण केल्याने आरोग्याच्या तक्रारी दूर होतात आणि सर्वार्थ सिद्धियोगामुळे तुम्हाला प्रत्येक क्षेत्रात यश प्राप्ती होते. श्री स्वामी समर्थ.